चे नगरसेवक संतोषजी बारसे आणि त्यांचे मित्र सुनील राखुंडे यांची जी निर्घृण हत्या झाली, ही हत्या एक मोठं कटकारस्थान होतं आणि या कटकारस्थानामध्ये त्या दोघांचा जीव जाऊन या भुसावळ शहरात आणि परिसरात मोठं एक भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. आणि अशामध्ये ज्या कुटुंबावर हा घात घडला त्या कुटुंबाचं सांत्वन करण्यासाठी जे लोक जात आहेत त्या लोकांनासुद्धा धमक्या येत आहे. आमदार महोदय संजयजी सावकारे आणि त्यांचे बंधू प्रमोदजी सावकारे यांना फोनवर एका माथेफिरूने जी काही dhamki दिली आणि त्यांच्या कुटुंबियांना मारण्याची जी dhamki आहे ही कायदा आणि सुव्यवस्थेला बाधक नाही. आणि अशा पद्धती जर वातावरण झालं तर या शहरामध्ये यापुढे अशा अनेक घटना घडू शकतात. त्यासाठी आज या ठिकाणी प्रांताधिकाऱ्यांना आम्ही निवेदन दिलं आहे की ही जी घटना आहे ही निषेधार्थ आहे आणि या घटनेचं तात्काळ ज्या माथेफिरूनं dhamki दिली आहे, आमदार महोदयांसारख्या कुटुंबियांवर जर अशा पद्धतीने कोणी धमक्या देत असेल तर सामान्य नागरिकांचं जगणं हे फार कठीण या ठिकाणी होईल. आणि या भुसावळ शहराचं जे एक चांगलं नावलौकिक आहे, सर्व जातीय धर्मियांचे लोक या ठिकाणी सुखात आनंदात नांदतात, त्या लोकांना एक भीतीचं वातावरण निर्माण होऊन या शहराचं, या परिसराचं आणि या जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रात आमचं नाव खराब होईल. परंतु या नावाला काळीमा फासण्याचं जे काम या लोकांनी केलं आहे ते आम्ही पुसून काढण्यासाठी आज या ठिकाणी सर्व पक्षीय लोक मोठ्या संख्येने उपस्थित झालो आहेत. म्हणून सर्व अधिकारी वर्गांनी याकडे तात्काळ लक्ष द्यावं ही विनंती.